भाजप कार्यकर्ते चंद्रकांत धोत्रे यांच्या मृत्यूबाबत आमदार विजयकुमार देशमुख यांनी शोक व्यक्त केला आहे.
भाजप कार्यकर्ते चंद्रकांत धोत्रे यांच्या मृत्यूबाबत आमदार विजयकुमार देशमुख यांनी दुःख व्यक्त केलं. दरम्यान मागच्या 40 वर्षांपासून चंद्रकांत धोत्रे हे भाजपचे एकनिष्ठ कार्यकर्ते असल्याच्या भावना त्यांनी यावेळी व्यक्त केल्या. आमदार निवासस्थानी वेळेत ॲम्ब्युलन्स का मिळाली नाही याबाबत विधानसभा अध्यक्ष यांच्याकडे तक्रार करणार असल्याचं आमदार विजयकुमार देशमुख यांनी सांगितलं.
आपले कार्यकर्ते धोत्रे हे त्यांचे वडील ते पूर्वीपासून भारतीय जनता पक्षाचेच कार्यकर्ते आहेत आणि त्यानंतरनं त्यांचा मुलगाही आता सध्याला काय काम करतो आहे. एक प्रकारचं मला असं वाटतं पार्टी स्थापनेपासून ते भारतीय जनता पक्षाशी जोडलेले आहेत. त्या भागातील पात्रूड चौकमध्ये राहतात आणि त्या भागामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये जी काय आज कार्यकर्ते आहेत त्यांनी तिथं पार्टी उभं केलं, तिथल्या लोकांचं जनतेचं काम करणं पार्टीच्या वतीनं आणि तिथल्या लोकांचं सेवा करणं हे करत होते. परवा दिवशी रात्री धोत्रे आले आणि त्यांनी रूमची चावी मागितली आमच्या PNना. PNनी फोन केले की धोत्रेंना चावी देऊ दे का, मग मी म्हटलं द्या त्यांना. ते धोत्रे म्हणत होते की त्यांचं समाजाचं बैठक आहे मुंबईला, त्यामुळं आम्ही समाजाचे लोकं चाललेले आहेत, आम्हाला रूम चावी द्या म्हटल्यावर दिलं गेलं. आणि तिथं ते गेल्यावर रात्री त्यांच्या वडिलांना काहीतरी अटॅक आला. आज सकाळी मला कळालं. मग रात्री मला काय फोन केले नाहीत त्यांच्यापैकी कोणीच, पण सकाळी कळालं की त्यांना अटॅक आलं आणि त्या अटॅकनंतरनं ते वारले गेलं. त्यांना <clears throat> हॉस्पिटलला घेऊन गेलं आणि तिथं पोस्टमार्टम जे जे हॉस्पिटलला घेऊन जाऊन तिथं पोस्टमार्टम येते करून घ्यायला आलेत आणि सकाळी इकडं सोलापूरला घेऊन निघालेत असं मला निरोप. हां, तिथं आज सकाळी सांगण्यात आलं की त्यांच्या मुलाकडनंही सांगण्यात आलं की आम्ही तिथं जेव्हा आमच्या वडिलांचं छाती दुखायला आलं तेव्हा आम्ही खाली आणलं, ॲम्ब्युलन्स किंवा टॅक्सी सोडण्यामध्ये आम्हाला फार वेळ गेला. जर आता वेळेवर उपचार मिळाला असतं तर आमच्या वडिलांचा जीव वाचला असतं. तिथे ॲम्ब्युलन्स लवकरात लवकर आलं नाही, 108ला फोन केलं तरी, आणि त्यानंतरनं पोलीस व्हॅनमधनं घालून त्यांना त्या हॉस्पिटलला घेऊन जाण्यात आलं. नाही, याची चौकशी मी जरूर मुंबईला गेल्यावर पुढच्या आठवड्यात मुंबईला गेल्यावर अध्यक्ष साहेबाला, कारण विधानसभा परिसर असू द्या किंवा आमदार निवास असू द्या, हे सगळे विधानसभेचे अध्यक्ष किंवा सभापतीकडे ह्यांची जबाबदारी असते पूर्ण त्याची, आणि त्यांना मी जरूर पत्र देईन आणि त्याची चौकशी करायला लावेन.
याबाबतची अधिक माहिती आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली आहे.